आपण पाहतोय कोल्हापूरनं एकीकडे जागतिक पातळीवरती आपलं नाव गाजवलंय, परंतु दुसरीकडे आपण जर कोल्हापूरचा आढावा घेतला, कोल्हापूरचे रस्ते पाहिले तर त्यांची दिवसेंदिवस होणारी दयनीय अवस्था आणि त्यांच्याकडे होणारं दुर्लक्ष पाहिलं की मनाला खंत वाटते. एकीकडे आपण पाहतोय की प्रशासनाकडून इतक्या निधी मंजूर करण्यात आला, या ठिकाणचे रस्ते पूर्ण करण्यात आले, काही ठिकाणी पॅचवर्कही झाल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. आणि आपण आज सध्या कोल्हापूरमध्ये आहोत आणि कोल्हापूरमधील रस्त्यांची जी दयनीय अवस्था आहे त्याच दयनीय अवस्था आपल्या शब्दातून मांडण्यासाठी आपल्यासोबत शाहीर दिलीप सावंत आहेत. त्यांच्याकडून आपल्या या कोल्हापूरच्या रस्त्यांबद्दल माहिती जाणून घेऊया.
खरंच आज पाहायला गेलं तर कोल्हापूर म्हणजे राजर्षी शाहू महाराजांचं कोल्हापूर. कोल्हापूरला विकासाची गंगा ही निर्मिती करायचं काम छत्रपती राजर्षी शाहू महाराजांनी केलं आणि त्याच धर्तीवर आज आपण विचार करायला गेलं तर नगरपालिका महापालिका झाली आणि विकासाची अनेक साधनं शाहूंच्या विचारातनं निर्माण झाली. परंतु आज तुम्हाला सांगायचा बेत इतका की आज आई आपल्याला कवनाद्वारे सांगावं लागेल, तुमच्या आमच्या शाहू राजांचं सुंदर कोल्हापूर, अहो तुमच्या आमच्या जीवाभावाचं सुंदर कोल्हापूर. पण या कोल्हापुरात काय केलं आज नेत्यांनी? खड्ड्याचं कोल्हापूर, अहो खड्ड्याचं कोल्हापूर, अहो खड्ड्याचं कोल्हापूर, अहो खड्ड्याचं कोल्हापूर. विकास कामाच्या पोकळ पाट्या. आज बघायला गेलं तर 100 कोटीच्या पाट्या आहेत, 200 कोटीच्या पाट्या आहेत, 50 कोटीच्या पाट्या आहेत, पण या सर्व पाट्या आज कोऱ्या दिसत आहेत, कारण हे खड्ड्यात गेलेलं कोल्हापूर आहे. बघायला गेलं तर नागरिकांचा कणा मोडायचं काम, वाहनं चालवायची की नाही, हे इतकं वाईट आज खऱ्या अर्थानं आज दिसतंय कोल्हापुरात. म्हणून खड्ड्याचं कोल्हापूर, अहो खड्ड्याचं कोल्हापूर, अहो विकास कामाच्या पोकळ पाट्या, बघायला गेलं तर खादीच्या वाट्या. ह्यांचं कमिशन आहे, ह्यांचं खाद्य आहे, ह्यांची टक्केवारी आहे, म्हणून हे आज कोल्हापुरात निसटलं गेलं. विकास कामाच्या पोकळ पाट्या, अहो बघायला गेलं तर खादीच्या वाट्या, अहो डांबर बी नाही आणि माती बी नाही, अहो डांबर बी नाही आणि खडी बी नाही, खड्ड्यात पोकळ धूर, खड्ड्याचं कोल्हापूर, अहो खड्ड्याचं कोल्हापूर, खड्ड्याचं कोल्हापूर, अहो खड्ड्याचं कोल्हापूर. आज खऱ्या अर्थानं विचार जर आपण धरायला गेलं तर ह्या कोल्हापूरला एक चांगलं नेतृत्व लागतं, एक चांगला पालकमंत्री लागतो. आत्ताच्या पालकमंत्र्यांनी जर विचार केला, जर चाप पडला तर खऱ्या अर्थानं कोल्हापूरला विकासाची गंगा होऊ शकते.
कोल्हापूर खड्ड्यामुक्त होऊ शकतं. कोल्हापूरला पार्किंग नाही. आज आजूबाजूला बघायला गेलं तर सर्वत्र दारात गाड्या उभ्या आहेत. म्हणजे कोल्हापूरची शोकांतिका, कोल्हापूरला पार्किंग नाही, रस्ते रुंदीकरण नाही आहे. कोल्हापूरला जर विकास म्हणायला गेलं तर अंबाबाई आहे, पर्यटनाचा विकास आहे, परत पर्यटन आमचा खुंटला गेला आहे. येणाऱ्या पर्यटकांची गैरसोय होत्या. आज काल अजित पवारांचं आम्ही काल बोलणं ऐकलं. अजित पवारांचा आज खडा सवाल हिंजवडीत बघायला गेला, कोणाचं ऐकू नका, कोणी जर नेता पडला मधी तर त्याचंही ऐकू नका, अशा पद्धतीचं त्यांचं एक स्टेटमेंट चांगलं ऐकायला मिळालं. बरं, कोल्हापूरला चांगलं नेतृत्व मिळालं तर कोल्हापूरचा विकास होऊ शकतो. नेत्या नेत्यांच्या भांडणामध्ये, नेत्या नेत्यांच्या एखाद्या मलिदामध्ये, नेत्या नेत्यांच्यामध्ये अनेक काही धरचडओढीमध्ये म्हणजे ओरबडायच चाललंय कोल्हापूर. अशात आमचं कोल्हापूर आज बघायला गेलं तर महापुरात असू दे, खड्ड्यात असू दे आणि भ्रष्टाचारात असू दे, हा तुडुंब कोल्हापूर आमचा आज कोल्हापूरकरांची शोकांतिका म्हणावं गेलं तर आमचा विकास आमचा खुंटलाय. कोल्हापूरचं एक खड्डेपूर झालं. आज बघायला गेलं तर दळणवळणाची साधनं व्यवस्थित होत नाही, व्यापाराची साधनं मिळत नाही, म्हणून कोल्हापूरचा विकास होत नाही.
TV next मराठीशी बोलताना शाहीर दिलीप सावंत यांनी जे काही काव्यातून त्यांची शाहिरी मांडली, त्या शाहिरीच्या माध्यमातून कोल्हापूरकरांना नक्कीच न्याय मिळेल. TV next मराठीसाठी मी ऐश्वर्या पाटील, कोल्हापूर.